नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. संपर्कात System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करूया. Apellis Pharmaceuticals, टिकर APLS. हे पुनरावलोकन 20 ऑगस्ट 2025 पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Apellis Pharmaceuticals Inc उपवर्गातील आहे. फार्म आईज 21 कंपन्या तुलनेमध्ये सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी निकाल आहे उणे 10 पैकी 8.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 2.2 गुण. जर तुम्ही संपूर्णपणे बाजाराच्या चौकटीत खूप व्यापकपणे पाहिले तर लक्षात घ्या की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. उणे रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी 8.5 गुण. Apellis Pharmaceuticals कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Apellis Pharmaceuticals Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Apellis Pharmaceuticals वजा बदल दर्शविला 29.1%. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 0.2%. संस्थेचे बाजार भांडवल Apellis Pharmaceuticals 3.37 अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण 69 अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.15 अब्ज आहे. $31 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. Share Apellis Pharmaceuticals stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 4.853% आहे. पुस्तक मूल्य 0.489% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.455 अब्ज इतके आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू रेशो कंपनीच्या इक्विटीच्या 301% आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्ग 0 साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजारभाव ते नफ्याचे गुणोत्तर खूप वाईट आहे -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$228 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 4.5 आहे. उपवर्गातील सरासरी 4.2 आहे. उपश्रेणी गुणोत्तराच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $750 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. सीमांतता -30.2% आहे. सरासरी -6.3% या उपवर्गासाठी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 1.678% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 189% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 4,746 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी 1,641 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 321.3 हजार डॉलर्स. उपश्रेणीसाठी सरासरी उणे आहे 24.3 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण 1,063 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 387 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या कमाईचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण 21.3% होते. उपवर्गासाठी सरासरी 4.7%.
सूचक 14 कंपनीसाठी 71% पातळी दर्शविते Apellis Pharmaceuticals. तर उपवर्गात RSI पातळी 14 59% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $26.69 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $37.75 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Apellis Pharmaceuticals Inc मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. $26.68 वर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल कमी असल्याने हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 19.5 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 33.86 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 19 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर QFIN मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.